तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं ओपन जंगी मैदान मौजे चोराडे येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले व फायनलसाठी पात्र झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत झाली. तर मित्रांनो, मे आणि रुद्रा व बकासूर आणि चिका या दोन गाड्यामध्ये सुंदर अशी काटाकीर लढत सेमी क्रमांक 2मध्ये झाली. मात्र मित्रांनो, शेवटी तोंडाला मेहरबान आणि रुद्राने बाजी मारली व फायनलसाठी पात्र झाले व बकासूर आणि कारुंडेकरांच्या चिक्याची सेमीला हार झाली आहे. मित्रांनो, बकासूर आणि चिक्याला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.